हाँ, वो है ना रिपोर्ट्स आहे.
कर रहे हो ये?
हां, व्लॉग सर, व्लॉग आहे, व्लॉग आहे. Hey guys, welcome to my new vlog. तर गाईज, आता मी नेहमीप्रमाणेच सकाळी आज जरा लेट झालं, 8:30ला लॅबमध्ये आलो, थोडा वेळ रेस्ट केलं. नंतर मग कालचे जो आपण गेलो होतो नालासोपाराला, तिथे थोडंफार गोष्टी झाल्या, म्हणजे काय काय घडलं ते थोडंफार सांगितलं मी सगळ्या सिनियरला वगैरे. आणि आता मी नेहमीप्रमाणे रिपोर्ट देण्यासाठी सर्व हॉस्पिटल जातो आहे, डायरेक्ट भेटते सर्व हॉस्पिटल.
नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. आजच्या व्लॉगमध्ये आपण एक महत्त्वाची आणि बेसिक लॅब टेस्ट म्हणजेच BT bleeding time आणि CT clotting time या टेस्टबद्दल माहिती घेणार आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच या व्हिडिओला लाईक, शेअर आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून या मराठी कंटेंटला एक नवी ऊर्जा द्या. तर चला पाहूया ब्लीडिंग टाईम आणि क्लॉटिंग टाईम टेस्ट.
तर गाईज, आता मी रिपोर्ट्स देऊन सर्व हॉस्पिटलमधून रिपोर्ट देऊन आता जस्ट लॅबच्या खाली आलो आहे. आता आपण लॅबमध्ये जाऊया आणि आज जे जे काय होईल ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि या भावाला सपोर्ट करा रे मित्रांनो.
लॅबमध्ये येऊन मी आणि रितेश विडाल टेस्ट केली, जी टायफॉईडसाठी केली जाते. विडाल टेस्टसाठी एकूण 4 अँटीजन वापरले जातात: Typhi O, Typhi H, Paratyphi AH and Paratyphi BH antigen असे एकूण 4 अँटीजन वापरले जातात. आणि विडाल टेस्ट ही पूर्णपणे सीरमने केली जाते. आपण जेव्हा ब्लड ग्रुप करतो, ब्लड ग्रुप हा होल ब्लडने केले जाते आणि विडाल टेस्ट ही सीरमने केली जाते. चारही अँटीजनवर आपण सीरम टाकल्यावरती ते पूर्णपणे टिप्सने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मिक्स केल्यानंतर ते 3 मिनटे रोटेट करायचे आहे, जेणेकरून जे अँटीजन आहे आणि सीरम व्यवस्थितपणे मिक्स होईल. अशा प्रकारे मी आणि रितेश विडाल टेस्ट केली आणि मी कृष्णादाबरोबर ब्लड कलेक्शनसाठी व्हिजिटला गेलो.
तर गाईज, आता मी आणि कृष्णादा मानसरोवर येथे कलेक्शनसाठी जातात. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा, तिथे आम्ही कलेक्शन करणार आहे. जर का काही शूट घेता आलं तर नक्कीच तुम्ही शूट घेईल. तर डायरेक्ट आम्ही जाणार आहोत कलेक्शनसाठी. तर चला या. हा कृष्णादा आहे, तुम्ही त्याला मागच्या ब्लॉगमध्ये पाहिलं असेल. हाय का दादा?
हाय.
चला भेटूया.
मी मानसरोवरच्या बिल्डिंगच्या खाली शूट घेत होतो, तेवढ्यात तिथे काकांनी मला काहीतरी विचारलं आणि माझे एक्सप्रेशन पूर्ण पाहण्यासारखे होते.
तर गाईज, आता आम्ही मानसरोवर इथे कलेक्शनसाठी आलो आहोत. ते आम्ही कलेक्शन करून डायरेक्ट सर्व गेले की रिपोर्ट्स आहेत. हां, व्लॉग सर, व्लॉग आहे, व्लॉग आहे, व्लॉग.
आज मला कृष्णा दादाने काहीतरी नवीन शिकवलं. BTCT हे टेस्ट शिकवली. BTCT म्हणजे bleeding time and clotting time. He taste करण्यासाठी आपल्याला पेशंटच्या फिंगरमध्ये पंक्चर करून, छोट्या सुईने पंक्चर करून तिथून ब्लड कॅपिलरी ट्यूबमध्ये घेतले जाते. ब्लीडिंग टाईम म्हणजे रक्त व्हायला लागल्यावर ते थांबायला लागणारा वेळ. ही टेस्ट प्लेटलेट्स नीट काम करत आहेत का ते तपासण्यासाठी केली जाते. आणि CT म्हणजे क्लॉटिंग टाईम. क्लॉटिंग टाईम म्हणजे क्लॉट होण्यासाठी लागणारा वेळ. या टेस्ट लहानशा सुईच्या टोचणीतून घेतल्या जातात. सामान्य ब्लिडिंग टाईम असतो 2 ते 7 मिनिटे आणि सामान्य क्लॉटिंग टाईम असतो 5 ते 15 मिनिटे. या दोन्ही टेस्ट ऑपरेशनपूर्वी किंवा रक्तस्रावासंबंधी काही लक्षणं आढळल्यास डॉक्टर आपल्याला करायला सांगतात. अशा प्रकारे आम्ही ही टेस्ट केली आणि कृष्णादाकडून काहीतरी मला नवीन शिकायला मिळालं.
तर गाईज, आता मी कृष्णादाबरोबर मला इथे ब्लड कलेक्शनसाठी आता नवीन शिकायला भेटलं आहे. म्हणजे ब्लिडिंग टाईम, क्लॉटिंग टाईम ही टेस्ट असते, हे तिथे आम्ही केली. म्हणजे लॅबमध्ये आम्ही सहजासहजी करत नाही, कारण की ब्लड इथून काढावं लागतं, फिंगरवरून ब्लड काढावं लागतं. त्यामुळे आता मी व्हिजिटला तिथे गेलो होतो, तिथे आम्ही ते टेस्ट केली. खूप मला म्हणजे काहीतरी शिकायला भेटलं नवीन. Thank you कृष्णा दादा. तर गाईज, फायनल आता मी तिथे ब्लड कलेक्शन केलं, त्यानंतर मग सर्व हॉस्पिटलला रिपोर्ट्स दिलं. आता मी जस्ट लॅबमध्ये आलो आहे. तर गाईज, आजच्या व्लॉगची मी इथेच एंड करतो. जर का तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास तर नक्कीच या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करून या मराठी माणसाला मोठं करा एवढंच म्हणतो. आणि जाता ते व्लॉगची मी एका मोटिवेशनल शायरीने या व्लॉगची एंड करतो. तर असं म्हणतात, ये जिंदगी हसी है इससे प्यार करो, ये जिंदगी हसी है इससे प्यार करो, अभी है रात तो सुबह का इंतजार करो, अभी है रात तो सुबह का इंतजार करो, वो पल भी आएगा जिसकी ख्वाहिश है आपको, वो पल भी आएगा जिसकी ख्वाहिश है आपको, रब पर रखो भरोसा, वक्त पर एतबार करो, वक्त पर एतबार करो. बाय.